Hello, welcome to Deep's Kitchen and Travel. तर आज आपण बनवणार आहोत एकदम healthy, सोपी, झटपट आणि पोटभरीची अशी डिश जिचं नाव आहे chicken salad wrap. बनवायला अगदी सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 250 ग्रॅम बोनलेस चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यात घालायचं 1 टेबलस्पून मोहरीचं तेल. मोहरीचं तेल नसेल तर olive oil घाला, तेही नसेल तर साधं तेल वापरा. मग त्यात घालायची काळी मिरी पूड, बारीक चिरलेलं लसूण आणि Mixed herbs जे आपण युजली पिझ्झालाही वापरतो ते Mixed herbs, चवीपुरतं मीठ आणि छोट्या अर्ध्या लिंबाचा रस. एकदम बेसिक जिन्नस आहे जे आपल्या घरात नेहमीच असतात, पण हे chicken salad wrap खूप भारी लागतं. बरं, हे सर्व घालून झाल्यानंतरून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे मॅरिनेट करून कमीत कमी 6 ते 7 तास ठेवायचं किंवा रात्रभर ठेवलं तरीही चालेल. सॅलेड wrap जर दुपारी करणार असाल तर रात्रीच मॅरिनेट करून ठेवा आणि जर रात्री करणार असाल तर सकाळी किंवा दुपारपर्यंत मॅरिनेट करून ठेवा. हे मस्तपैकी मॅरिनेट झालेलं आहे. मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवायचं, बाहेर ठेवायचं नाही. हे मी 7 ते 8 तास मस्तपैकी मॅरिनेट होऊन दिलेलं आहे. बनवायच्या आधी एक अर्धा तास बाहेर काढायचं, त्याला नॉर्मल टेम्परेचरवरती येऊन द्यायचं आणि मगच हे करायला घ्यायचं. आता कढईमध्ये थोडंसं, अगदी थोडंसं तेल घालायचं. आपण चिकन मॅरिनेट करताना तेल घातलेलंच आहे, त्याच्यामुळे थोडंसं तेल वापरायचं. छान मऊ शिजेपर्यंत स्टर फ्राय करून घ्यायचे. जर तुम्ही जास्त चिकन वापरणार असाल, अर्धा किलो वगैरे, तर थोडं थोडं करून स्टर फ्राय करायचं. कढईमध्ये एकदम गर्दी करायची नाही. chicken salad wrap करताना नेहमी बोनलेस चिकन वापरायचं आणि शक्यतो जमलं तर चिकन थाई वापरायचं. चिकन थाई मऊसूत असतो आणि तो जास्त रसाळही असतो, ज्याला आपण सॉफ्ट अँड ज्युसी असं म्हणतो. तर चिकन थाई हा सॉफ्ट अँड ज्युसी असतो. आणि जर का chicken breast वापरणार असाल तर ते जास्त वेळ शिजवायचं नाही, नाहीतर ते कोरडं पडतं. लो टू मीडियमवरती हे चिकन स्टर फ्राय करून घ्यायचं किंवा शिजवायचं आणि असा छान सोनेरी रंग आला हलकासा की ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ह्याला ह्याच्यात ज्युसेसमध्ये शिजवून द्यायचं. कोणतंही पाणी घालण्याची आवश्यकता नाही. हे बघा, अजून छान डार्क ब्राऊन असा कलर आलेला आहे. आता ह्या स्टेजला चेक करायचं चिकन शिजलं आहे की नाही. येस, चिकन शिजलेलं आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून हे असंच 5 ते 10 मिनिट ठेवायचं.
झाकण ठेवायचं.
5 ते 10 मिनिटं ठेवायला विसरू नका. असं केल्यामुळे चिकनमधलं जे मॉइश्चर आहे ते रिटेन होतं, ते तसंच इंटॅक्ट राहतं आणि चिकन सॉफ्ट राहतं. बरं, चिकन आता पूर्णपणे थंड झाल्यानंतरून चिकन आपल्याला श्रेड करून घ्यायचं, म्हणजेच त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. चिकनचे बारीक बारीक तुकडे केल्यामुळे wrap बनवायलाही सोपा जातो, शिवाय खातानाही प्रत्येक घासामध्ये चिकन लागतं.
चिकन श्रेड करून झालेलं आहे. आता आपण आपला रॅप असेंबल करायला घेऊयात. त्यासाठी तुम्हाला ज्या भाज्या आवडतात किंवा ज्या भाज्या रॅपमध्ये घालायच्या आहेत त्या बारीक बारीक चिरून घ्यायच्या. सॉस जो आवडेल तो तुम्ही लावू शकता. मी इथे tandoori mayo सॉस वापरला आहे. व्यवस्थित पसरून घ्यायचा, 2 ते 3 चमचे घालायचा, पसरून घ्यायचं. यावरती बारीक बारीक चिरलेल्या भाज्या घालायच्या. मी इथे वापरला आहे बारीक चिरलेलं बीट.
काकडी आणि कांदा.
तुम्हाला आवडत असल्यास इथे तुम्ही बारीक चिरलेला पत्ताकोबी घालू शकता, lettuce घालू शकता, olives घालू शकता. चीज घालायचं असेल तर चीजही घालू शकता. जी tortilla आहे किंवा जी चपाती आपण वापरतो ती तुम्ही गव्हाच्या पिठाची करू शकता किंवा विकतचीही वापरू शकता किंवा मग घरीच मैदा आणि गव्हाची मिक्सही करू शकता. मी घरी बनवली आहे मैदा आणि गहू मिक्स करून. सगळ्या भाज्या व्यवस्थित टाकून घ्यायच्या आणि भाज्या टाकून झाल्या की आता त्यावर घालायचं श्रेडेड चिकन. एवढ्या रेसिपीमध्ये 2 ते 3 रोल आरामात बनतात. जर चिकन तुम्ही 100-100 ग्राम वापरणार असाल अगदीच मोजून तर 2 रोल आणि एक छोटासा रोल बनेल किंवा मग 2 मोठे रोल्स. चिकन घालायला कंजूसपणा करायचं नाही, भरभरून चिकन घालायचं. आणि आता सर्वात महत्त्वाचं हे गुंडाळायचं कसं, तर सॉस, भाज्या हे सर्व wrap किंवा tortillaच्या मधोमध लावायचं, घट्ट असा गुंडाळून घ्यायचा.
आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे
हा रोल तुम्ही आहे तसा खाऊ शकता किंवा तव्यावरती थोडंसं बटर घालायचं, हलकासा गरम करून घ्यायचा आणि मगही खाऊ शकता. ऑफिसच्या डब्यालाही तुम्ही आरामात नेऊ शकता.
मधोमध.
कट करून घेऊयात. आहा हा हा, किती सुंदर झालेला आहे. खूप चविष्ट लागतो हा रॅप. एका रॅपमध्ये पोट भर भाज्या आहेत ह्याच्यामध्ये, प्रोटीन आहे, एक पूर्ण मील आहे हे तुमच्यासाठी.
तर.
आणि अशा प्रकारे झटपट आणि पौष्टिक असा रॅप तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.